नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच पुणे हादरलं ते एका खुनानं. एरवी शांत एरिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोथरूडमध्ये गोळ्यांचे आवाज घुमले. 5 जानेवारी 2024ला सुतारदरा भागात गुंड शरद मोहोळची हत्या करण्यात आली आणि पुण्याचं गँगवॉर पुन्हा एकदा चर्चेत आलं. यानंतर पोलिसांनी अटक सत्राला सुरुवात केली. यात सगळ्यात लेटेस्ट अटक झाली ती गुंड गणेश मारणेला. लागलीच शरद मोहोळ हत्या प्रकरणातला मुख्य आरोपीला अटक, मास्टरमाइंड ताब्यात अशा बातम्या यायला सुरुवात झाली. शरद मोहोळ हत्या प्रकरणाच्या महिनाभरात पोलिसांनी 20 पेक्षा जास्त आरोपींना अटक केली. पण आतापर्यंतच्या तपासात या हत्येमागचे एक दोन नाही, 3 मास्टरमाइंड पुढे आले. पोलिसांनी या तिन्ही मास्टरमाइंडना पकडलं कसं आणि या तिघांच्या मोहोळ हत्या प्रकरणातल्या लिंक नेमक्या लागतायत कशा, पाहूयात या व्हिडिओमधून. आधी बघू मोहोळची हत्या झाली तेव्हा नेमकं काय घडलं. तर 5 जानेवारीला शरद मोहोळ आपल्या घरातून बाहेर पडला तेव्हा 2 जण आधीच दबा धरून बसले होते. तर गोळीबार करणारा एक जण मोहोळच्या मागून चालत होता. या तिघांनी पिस्तुलं काढली आणि काही फुटांवरून मोहोळवर गोळीबार केला. मोहोळ जमिनीवर कोसळला आणि हे तिघं फरार झाले. CCTV मध्ये सगळं रेकॉर्ड झालं. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि त्याच रात्री अटक सत्राला सुरुवात झाली. शरद मोहोळवर पहिली गोळी झाडली होती साहिल उर्फ मुन्ना पोळेकरनं. मोहोळ गँगचा सदस्य असलेला मुन्ना गोळीबार केल्यानंतर भलत्याच माणसाच्या बाईकवरून पळून गेला. त्यामुळं गाडीच्या नंबरवरून त्याला शोधणं अवघड होतं. पण तेवढ्यात पोलिसांना आरोपी शिरवळच्या दिशेनं पळाले आहेत अशी टीप मिळाली. पोलिसांनी सगळ्या टोल नाक्यांना अलर्ट केलं. सातारा पोलिसांची मदत घेऊन नाकाबंदी केली. तिकडं आरोपींच्या गाडीनं खेड शिवापूर टोल नाका पास केला. पण पाऊण तास झाला तरी ते शिरवळपर्यंत पोचले नव्हते. मग पोलिसांच्या एका पथकानं खेड शिवापूरच्या टप्प्यात शोध सुरू ठेवला. पुणे सातारा रोडवर 10:30-11च्या सुमारास किकवी गावाच्या हद्दीत त्यांना 2 गाड्या आणि काही तरुणांचा घोळका दिसला. त्यांनी या तरुणांना घेराव घातला आणि पोलिसांनी मुन्ना पोळेकर सोबतच नामदेव कानगुडे, अमित कानगुडे, चंद्रकांत शेळके, विनायक गव्हाणकर, विठ्ठल गांधले, ॲडव्होकेट रवींद्र पवार आणि ॲडव्होकेट संजय उढाण या 8 आरोपींना अटक केली. मुन्ना पोळेकर काही महिन्याआधीच मोहोळ टोळीत सामील झाला होता. तो बॉडीगार्ड सारखा शरद मोहोळच्या आजूबाजूला दिसायचा. मग त्यानंच अशी चाल का खेळली? तर सुरुवातीला पोळेकरनं मारायचं तर टॉपच्याला मारायचं हा गुन्हेगारीतला पॅटर्न फॉलो केला अशी चर्चा रंगलेली. पण पोळेकरच्या मागचा मास्टरमाइंड निघाला त्याचा मामा नामदेव कानगुडे. कानगुडे आधी सुतारदरा भागातच राहायचा. 2010 मध्ये त्याचे शरद मोहोळशी वाद झाले. मोहोळनं त्याला मारहाणही केली होती. पण पुढे जाऊन या दोघांमधला वाद मिटला आणि दोघं सोबत काम करायला लागले. त्यानंतर 2023 मध्ये एक राडा झाला. मुळशीतल्या वेगरे गावच्या ग्रामपंचायत निवडणुकीत कानगुडेची भाऊजाई निवडणुकीला उभी होती. तेव्हा त्यानं मोहोळकडे निवडणुकीसाठी मदत करण्याची मागणी केली, पण मोहोळनं त्याला नकार दिला. उलट कानगुडेचा अपमान केला. आपल्या मामाचा हा अपमान मुन्ना पोळेकरच्या डोक्यात बसला आणि त्यातूनच त्यानं मोहोळचा खून केला.
ही चाल इतकी पक्की होती की मोहोळनं मुन्ना पोळेकरला आपल्या कानगुडे मामाचा भाचा आहे असं म्हणूनच जवळ केलं होतं. पण म्हणजे नामदेव कानगुडेच मोहोळच्या हत्येमागचा मास्टरमाइंड होता का? तर नाही. मास्टरमाइंड म्हणून आणखी एक नाव पुढं आलं, vitthal shelar. मुन्ना पोळेकरनं मोहोळच्या हत्येनंतर एक नवं सिम कार्ड मिळवलं आणि त्यावरून संतोष कुरपेला फोन लावला. फोनवर सांगितलं, मोहोळचा गेम झालाय, मास्तरला सांगा. या फोनचं रेकॉर्डिंग पोलिसांना सापडलं आणि त्यांनी संतोष कुरपेची चौकशी केली. त्याच्या चौकशीतून मास्टरमाइंड म्हणून नाव पुढं आलं रामदास उर्फ वाघ्या मारणेचं. हा रामदास मारणे vitthal shelar गँगचा सदस्य. पोलिसांनी वाघ्या मारणेवर ट्रॅप लावला आणि त्याला पनवेलमधल्या फार्म हाऊसमधून ताब्यात घेतलं. इथं त्याच्यासोबत त्याचा बॉस विठ्ठल शेलारही होता. विठ्ठल शेलारच्या नावावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण असे अनेक गुन्हे दाखल आहेत. 2014 मध्ये त्याच्यावर मोक्काही लागला होता. 15 जानेवारीला अटक केल्यानंतर पोलिसांनी शेलारची पिंपरी परिसरात धिंड काढली. शरद मोहोळ खून प्रकरणाच्या मास्टरमाइंडची धिंड अशा बातम्याही आल्या. vitthal shelar आणि शरद मोहोळ यांच्यातला वाद तसा जुनाच होता. मुळशी तालुक्याचे मूळ रहिवासी असणाऱ्या दोघांमध्ये वर्चस्वाची लढाई होती, पण दोघंही वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये तुरुंगात असल्यानं विषय शांत होता. पण साधारण 2017 नंतर परिस्थिती बदलायला सुरुवात झाली. विठ्ठल शेलारनं हिंजवडीच्या IT पार्कमध्ये वचक बसवला होता. मोहोळ तुरुंगातून बाहेर आल्यावर त्याच्या टोळीनं हिंजवडी भागात ताकद मिळवायचा प्रयत्न केला. यावरून दोन्ही टोळ्यांमध्ये राडा झाला. मोहोळ टोळीनं शेलारच्या गाडीवर हल्ला केला तर शेलार टोळीनं मोहोळ टोळीतल्या पोरांना मारहाण केली. विषय तापला होताच आणि त्यातच वेगरे गावच्या सरपंच पदावरून मोहोळ टोळीत पसरलेली नाराजी शेलारच्या कानावर पोचली. वेगरेपासून 9 किलोमीटरवर शेलारचं उरवडे गाव आहे. तो असाही राजकारणात सक्रिय होताच, त्यामुळे त्याचा नामदेव कानगुडेच्या प्रकरणाशी थेट संबंध यायला वेळ लागला नाही आणि तिथूनच चक्र फिरली. शेलारची नामदेव कानगुडेवाली लिंक मुन्ना पोळेकरच्या रूपात थेट मोहोळची सावली बनण्यापर्यंत पोचली. विठ्ठल शेलारच्या अटकेनंतर मास्टरमाइंड सापडल्याच्या बातम्या आल्या असल्या तरी एक ट्विस्ट बाकी होता. मोहोळच्या हत्येच्या 1.5 वर्षाआधी शेलारनं एक कट रचल्याचं बोललं गेलं, पण त्यानं हा कट ज्याच्यासोबत रचला तो मात्र फरार होता. त्याचं नाव ganesh marne. Kothrud मुळशीपासून अगदी सुतारवाडी आणि पिंपरी चिंचवडपर्यंत ऍक्टिव्ह असणारी गणेश मारणेची स्वतंत्र टोळी आहे. vitthal shelar स्वतःची टोळी उभारण्याआधी गणेश मारणे गँगचा सदस्य होता असंही सांगण्यात येतं. पण फक्त शेलारमुळं गणेश मारणेचं नाव चर्चेत आलं अशातली गोष्ट नाही. मुन्ना पोळेकर आणि त्याच्या साथीदारांनी शरद मोहोळवर गोळीबार केला तेव्हा गणेश मारणेचं नाव घेतलं होतं असा आरोप करण्यात आला. याच गोष्टींमुळे न्यायालयानं गणेश मारणेचा अटकपूर्व जामीनही नाकारला होता. पोलिसांची पथकं त्याच्या तपासासाठी रवाना झाली. गणेश मारणे तुळजापुरात आहे अशी टीप त्यांना मिळाली. पोलीस तुळजापुरात तपास करत होते तेव्हा गणेश मारणे कर्नाटकात पळून गेला. तिथनं त्यानं केरळ गाठलं आणि केरळमधून ओडिशा.
मग त्यानं कोर्टात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला आणि महाराष्ट्र गाठला. महाराष्ट्रात तो नाशिकमध्ये आल्याचं पोलिसांना समजलं आणि तिथंच त्याच्याभोवती ट्रॅप लागला. पोलीस त्याच्या मागावर होते, पण गणेश मारणे नेमका कसा पुण्यात येतोय याचा पोलिसांना अंदाज लागेना. तेव्हा त्यांनी रस्त्यातल्या ट्रॅव्हल्स चेक केल्या, गाड्यांची तपासणी केली आणि एका खासगी गाडीत त्यांना गणेश मारणे सापडला. या पाठलागानंतर पुन्हा एकदा बातमी आली, शरद मोहोळ हत्या प्रकरणाचा मास्टरमाइंड अटकेत. पण गणेश मारणे आहे कोण आणि त्याचा मोहोळ सोबतचा वाद नेमका काय आहे? तर ही स्टोरी सुरू होते 2006 पासून. संदीप मोहोळ हत्या प्रकरणात मोहोळवर गोळीबार करणारा म्हणून गणेश मारणेचं नाव पुढे आलं होतं. संदीप मोहोळ म्हणजे शरद मोहोळचा बॉस, त्याचा गुन्हेगारी विश्वातला गॉडफादर. संदीप मोहोळच्या हत्येनंतर मोहोळ टोळीची सूत्र शरद मोहोळच्या हातात आली होती. त्यातूनच शरद मोहोळनं 2010 साली किशोर मारणेचा खून केला. किशोर मारणे हा गणेश मारणेच्या जवळचा, टोळीचे पैशाचे व्यवहार तोच बघायचा. त्याचा खून म्हणजे संदीप मोहोळच्या हत्येचा बदला होता. मग गणेश मारणे टोळी विरुद्ध शरद मोहोळ टोळी हा राडा तापला. या टोळी युद्धातून संजय मारणे, एकनाथ कुडले यांचे खूनही झाले. ETVच्या एका बातमीनुसार 2012 मध्ये शरद मोहोळला अटक झाली होती गणेश मारणेच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी. त्याच्यासोबत 4 जणांना अटक झाली. या 5 जणांनी गणेश मारणेची हत्या करण्यासाठी ससून हॉस्पिटल आणि शिवाजीनगर कोर्ट परिसरात रेकी केली होती. तेव्हा त्यांच्याकडून 10 पिस्तुलं आणि 79 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली होती. पण मागच्या काही वर्षात गणेश मारणेचं नाव फारसं चर्चेत नव्हतं. त्याच्या टोळीतल्या एकाला शस्त्र बाळगल्याप्रकरणी अटक केल्याची बातमी 2016 मध्ये आली होती. गणेश मारणे सक्रिय दिसत नसला तरी पडद्यामागून सूत्र हलवत होता असं सांगण्यात येतं. पण मोहोळच्या खुनाची बातमी आली त्याच दिवशी गणेश मारणेचं नाव मारेकऱ्यांनी घेतल्याची चर्चा झाली आणि पुढे जाऊन त्यानंच हत्येचा कट रचल्याचं स्पष्ट झालं असंही सांगण्यात येत आहे. संदीप मोहोळची हत्या होऊन जवळपास 18 वर्ष होत आली. त्या हत्येनंतर मोहोळ आणि गणेश मारणे टोळीत बदले की आग धुमसत राहिली. वार, हल्ले इथपर्यंत गोष्टी मर्यादित नाही राहिल्या, तर खुनापर्यंत पोचल्या आणि त्यातूनच शरद मोहोळची हत्या झाली. आता गणेश मारणेनं vitthal shelar, नामदेव कानगोडे आणि मोहोळ टोळीचा सदस्य झालेला मुन्ना पोळेकर या लिंक कशा जोडल्या हे पोलीस तपासात पुढे येईल. पण शरद मोहोळच्या हत्येमागं गणेश मारणेचा नेमका उद्देश काय असेल? किशोर मारणेच्या हत्येचा बदला, मुळशी तालुक्यातल्या वर्चस्वाची लढाई की तिसरंच काही? आणि 3 मास्टरमाइंड ताब्यात आल्यानंतर या प्रकरणावर पडदा पडेल की आणखी एखादा ट्विस्ट असेल? या दोन्ही प्रश्नांची उत्तरं पोलीस तपासात मिळतील आणि तेव्हा खऱ्या अर्थानं उलगडेल पुण्याच्या रस्त्यांवर प्रत्यक्षात घडलेला गुन्हेगारीचा हा नवा पॅटर्न.